मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून सर्वात सध्या सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राज्याच्या राजकारणामध्ये सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आज सहा मे अतिशय महत्त्वाची, तीन वर्षानंतर लागणाऱ्या निकालाची महत्त्वपूर्ण तारीख. या दिवशी नेमकं काय घडणार आणि सध्या शिंदे गटामध्ये अस्वस्थता, शिंदे सोबत गेलेले राजकारणात सध्या आमदार कुठे आहेत, त्यांचं राजकारण कसं संपलंय याचा हा घेतलेला दोन्ही बाजूंचा सविस्तर आढावा. आपण मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यात उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाला संपवण्यात कशी केली आहे सर्वात मोठी बाजी, बघूया सविस्तर आजचा महत्त्वाचा रिपोर्ट. एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली. रात्रीच्या अंधारात सुरत, गुवाहाटी नंतर गोव्याला आमदारांना घेऊन गेले. आजही शिंदेंचा सर्वाधिक वेळ हा ठाकरेंचे पदाधिकारी फोडण्यात जात असल्याचं दिसून येत आहे. अर्थात प्रसार माध्यमातून ते तसं दाखवण्याचा प्रयत्न करतात. सरकारमध्ये राहून शिंदेंच्या आमदार मंत्र्यांना पुरेसा निधी मिळत नाही. शिरसाटांनी मोठी नाराजी बोलून दाखवली. तसेच इथे तानाजी सावंत शिंदेगट सोडण्याच्या तयारीत, सोबतच शिंदेंच्या एक एक योजना बंद करण्याचा कार्यक्रम फडणवीस यांनी चालू ठेवला आहे. शिंदेगटाला विलीन करण्यासाठी भाजपा आता दबाव टाकू लागले आहे. अशावेळी चर्चेत राहण्यासाठी शिंदे हे ठाकरेंचे पदाधिकारी फुटत असल्याच्या बातम्या चालवत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. भल्या पहाटे शहांची भेट घेऊन देखील शिंदेंना न्याय मिळाला नाही. यातूनच आमदार गायकवाडांसारख्या मुखातून शिंदेंनी फडणवीसांविरोधात खदखद बोलून दाखवली. शिंदे जे शिवसेनेचे नेते फोडत आहेत ते सध्या कुठे आहेत? ठाकरेंसोबत असताना मीडियात एक प्रकारची क्रेज, जनसामान्यात आदराचं स्थान मिळवलेले शिवसेना नेते आज शिंदेसोबत जाऊन एका अडगळीत पडल्याचं दिसून येत आहे. चला बघूया कोण कोण आहेत ते नेते जे जे सध्या शिंदेगटात आहेत, परंतु अडगळीमध्ये गेल्यानंतर ते आता त्यांचं राजकारण संपण्याच्या मार्गावरती आहेत, जे उद्धव ठाकरेंसोबत खूप जवळ सतत प्रसारमाध्यमाच्या मध्ये असायचे. पहिलं नाव येते गजानन कीर्तिकर. शिवसेना स्थापनेपासूनचं एक ज्येष्ठ नेता, ठाकरेंच्या सोबत असताना प्रत्येक मुख्य बैठकीत मानाचं स्थान त्यांना असायचं. स्थानीय लोकाधिकारपासून विविध स्तरावरती अध्यक्षपदी नेमणूक असलेले कीर्तिकर शिंदेसोबत गेले आणि कायमची मूळ राजकारणातून बाद झाले. आणि त्यांचा मुलगा मात्र अमोल कीर्तिकर आजही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत अतिशय ताट मानेनं अतिशय सगळ्याच कामाच्या पुढे वावरतोय, दिसतोय आणि त्यांना उद्धव ठाकरेंनी अतिशय मोलाचं स्थान दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. वडील मात्र शिंदेसोबत गेले आणि इकडे मुलगा मात्र उद्धव ठाकरेंसोबत थाटामाटात मुंबईत राबतोय. दुसरं नाव येते अब्दुल सत्तार. ठाकरेंच्या काळात मंत्रिपद शिंदेसोबत गेल्यानंतर प्रवाहाच्या बाहेर.
उद्धव ठाकरे असताना अब्दुल सत्तार यांना मानाचं मंत्रिपदाचं स्थान मिळालं होतं, परंतु आता मात्र अब्दुल सत्तार यांचे घोटाळ्या काढण्यामध्ये अजित पवार आणि भाजपमध्ये शर्यत लागल्याचं चित्र आहे. नवे नव्हे तर आता अब्दुल सत्तार यांच्यावरती जी केस चालू आहे ती फास्ट ट्रॅकवरती घ्या अशी मागणी सध्या काही नेते करू लागले आहेत. त्यामुळे अब्दुल सत्तार यांचं राजकारण संपण्याच्या मार्गावरती असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. दुसरं तिसरं नाव येते तानाजी सावंत. तानाजी सावंत म्हणाले होते की मी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला फोडण्यासाठी दीडशे बैठका घेतल्या, परंतु जेव्हा तानाजी सावंत निवडून आले तेव्हा त्यांना मात्र मंत्रिपदापासून दूर ठेवलंय. आज तागायत तानाजी सावंत निवडून आल्यापासून त्यांच्या परांडा भूम मतदारसंघामध्ये फिरकले देखील नाहीत. त्यांची नाराजी शिंदेवरती आहे, परंतु भोगावं लागतं आहे परांडा भूम विधानसभा मतदारसंघातील लोकांना. यामुळे शिंदेगटाची क्रेज सध्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून पूर्णपणे ओसरल्याचं चित्र आपल्याला दिसू लागलं आहे. तानाजी सावंत प्रवाहाच्या बाहेर फेकले गेले आहेत. नवनवे तर त्यांनी शिंदेचे फोटो देखील बॅनरवरती टाकण्यास आता मनाई केली आहे. त्यामुळे शिंदेगटात हे नेते आता अडगळीत पडले आहेत. उद्धव ठाकरेंसोबत तानाजी सावंत असताना त्यांची जी क्रेज होती, त्यांना जे मानाचं स्थान होतं, आता मात्र शिंदेगटात त्यांना ते मिळत नाही. चौथं नाव आहे ते सुहास कांदे. ठाकरेंसोबत असताना छगन भुजबळांना लढणारा एक आक्रमक चेहरा म्हणून सुहास कांदे यांच्याकडे पाहिलं जात होतं. आज सुहास कांदे कुठे आहेत हे त्यांनाच कळत नाही. शिंदेसोबत गेल्यानंतर ते स्वतःची इमेज डाऊन करून बसलेत असं सध्या वातावरण दिसू लागलंय. शिंदेसोबत गेल्यानंतर आज कांदे कुठे आहेत हे शोधावं लागतं असं सध्या सगळीकडे बोललं जात आहे. चौथं नाव आहे राजन साळवी. ठाकरेंनी शाखा प्रमुखापासून ते आमदार, जिल्हा प्रमुखापर्यंत विविध पदे दिली. ठाकरेंसोबत राहिल्याने शिवसैनिकात आदराचे स्थान होते. शिंदेसोबत गेल्यानंतर अनेक पक्ष फिरून आलेल्या सामंत बंधूंच्या हाताखाली काम करण्याची वेळ त्यांच्यावरती आली आहे. मुळात राजकारणातून हद्दपार झाल्याचं त्यांच्यावरती चित्र आहे. पुढचं नाव आहे संजना घाडी. शिवसेनेत असताना प्रवक्तेपद, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात शिवसेनेच्या माध्यमातून सभातून घराघरात पोहोचलेला चेहरा, ज्यांना पूर्वी राजकारणात फारसं ओळखत नव्हतं, शिंदेसोबत गेल्यानंतर आज मूळ राजकारणातून महत्त्व कमी झाल्याचं दिसू लागलं आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं दीपक केसरकर. ठाकरेंसोबत असताना मंत्रिपद, शिंदेसोबत गेल्यानंतर मंत्रिपद गेलं. अखेर केसरकरांना डावलल्याने राणेंच्या मुलाचा शिंदेगटातील प्रवेशाने केसरकरांची राजकीय निवृत्ती. आज केसरकर यांनी आपण यापुढे कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवणार नाही असं केलेलं वक्तव्य हे सांगत आहे की शिंदेगटात सध्या काहीच आलबेल नाही. रवींद्र वायकर शिवसेनेमध्ये असताना प्रत्येक निर्णय प्रक्रियेत मानाचं स्थान, अटीतटीच्या निवडणुकीत थोडक्यात निवडून आलेले पण शिंदे गटात कोणतेही मोठं स्थान नाही अशी गत सध्या रवींद्र वायकर यांची झाल्याचं आपल्याला मुंबईत दिसतंय. त्यानंतर पुढचं आणि महत्त्वाचं नाव येतोय यशवंत जाधव. मुंबई महापालिकासारख्या श्रीमंत महापालिकेचं स्थायी समितीपद, पत्नीला आमदारकी, आज शिंदे गटात गेल्यानंतर राजकारणातील वर्चस्व संपलं. मुंबईत आज यशवंत जाधव यांना कोणीही ओळखत नाही. जेव्हा उद्धव ठाकरेंसोबत होते तेव्हा त्यांची क्रेज मात्र जबरदस्त होती. अशा प्रकारचे बहुतांश आता नेते देखील संपण्याच्या मार्गावरती आहेत. पुढील काही दिवसामध्ये जेव्हा शिंदेंची सत्ता जाईल तेव्हा हे सगळे नेते कुठे असतील हे लोकांना विचारावं लागेल. म्हणजेच जे ठाकरेंसोबत राहिले ते कायमस्वरूपी राहिले आणि जे ठाकरेंना सोडून गेले ते मात्र राजकारणातून निवृत्त होण्याच्या मार्गावरती असल्याचं चित्र आपल्याला पुढील काही दिवसामध्ये दिसेल. ही काही मोजकी उदाहरणं आहेत. असे बरेच नेते, मोठे नेत्यापासून ते अगदी ग्राउंड लेवलपर्यंत ज्यांनी ठाकरेंची साथ सोडून शिंदेसोबत जाणे पसंत केले ते मूळ राजकारणाच्या बाहेर फेकले गेल्याचं आपल्या सर्वांना पाहायला मिळतंय. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंशिवाय या नेत्यांना राजकारण करणं खूप अवघड झालंय. उद्धव ठाकरे जेव्हा सोबत होते तेव्हा मात्र यांची महाराष्ट्रात, देशात आणि संपूर्ण राज्यामध्ये जी क्रेज होती, जे मानाचं स्थान होतं, ते आता शिंदेसोबत गेलेल्या नेत्यांना तसं स्थान नाहीये. शिंदेंना पक्ष सांभाळला सांभाळता येईल, परंतु कधीपर्यंत? जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत. एकदा का सत्ता गेली नंतर मात्र हे सगळे नेते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील यात तीळ मात्र शंका नाही. परंतु उद्धव ठाकरे मात्र या एकाही नेत्यांना आपल्या पक्षात पुन्हा घेणार नाहीत अशी शक्यता त्यांनीच बोलून दाखवली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे हे भाजप शिंदेंना खूप भारी पडतील हे सध्या सगळीकडे सत्य वाटते. मित्रांनो, आपल्या यावरती प्रतिक्रिया काय आहेत नेमक्या शब्दात व्यक्त व्हा.